नमस्कार. सोळा मे jagatik dengyu din साजरा करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र चिखली, तालुका गुहागर येथे गुहागर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र तळवली, आबलोली, हेदवी, कोळवली येथील सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक शब्दसुमनाने स्वागत करतो आणि dengue दिन साजरा करण्याबाबत थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. dengue हा आजार डासांपासून होणारा आहे. एडिस इजिप्टाय या डासापासून डेंग्यूचा प्रसार होतो. dengue हा आजार विषाणूजन्य आजार असून या रोगाचा प्रसार एडिस डासांच्या मादीपासून होतो. या रोगाचा अधिशयन काळ साधारण पाच ते सात दिवसांचा आहे. एडिस डासांची उत्पत्ती ही आपल्या घरातील साठवलेल्या पाण्यामध्ये होते, जसे की रांजण, माठ, घरगुती भांडे, टाके, हौद, कूलर, फुटक्या बॉटल्स, वाहनांचे टायर्स, फुलदाण्या, नारळाच्या करवंट्या, निरुपयोगी वस्तू इत्यादी ठिकाणी डासांची निर्मिती होते. तर ही डासांची निर्मिती नष्ट केल्याशिवाय आपल्याला डासांची उत्पत्ती थांबवता येत नाही. म्हणूनच जागतिक आरोग्य संघटनेने दोन हजार पंचवीस रोजी घोषवाक्य तयार केलेलं आहे, Check, clean, cover, steps to defeat dengue. तपासा, स्वच्छ करा आणि झाकून ठेवा. हे घोषवाक्य दोन हजार पंचवीसचं आहे. याचाच अर्थ असा होतो की डेंग्यूचे जे डास आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि विकसित डास होण्याची प्रक्रिया करतात. म्हणून आपल्याला आपल्या घरातील जे स्वच्छ पाण्याचे भांडे आहेत ते आपल्याला तपासायचे आहेत, त्यानंतर स्वच्छ करायचे आहे आणि झाकून ठेवायचे आहेत. यामुळे काय होणार की डासांची उत्पत्ती होणार नाही. तर या आजाराचे सर्वसाधारण लक्षणे काय आहेत की तीव्र डोकेदुखी, सांधेदुखी, उलट्या होणे, अशक्तपणा येणे, त्यानंतर अंगावर पुरळ येणे, त्यानंतर आपल्या डोळ्याच्या खोबणीमध्ये किंवा पाठीमागे दुखणे इत्यादी सर्वसाधारण लक्षणे डेंग्यूचे आहेत. अशी लक्षणे जर आपण कोणास आढळली तर आपण जवळच्या शासकीय दवाखान्याशी संपर्क करून आपण तपासणी करून घ्यायची आहे. तर या आजाराचा आपण या ठिकाणी नायनाट नियंत्रण किंवा याच्यावर प्रतिबंध कशा पद्धतीने घालू शकतो? तर बघा, आपण dengue होऊ नये म्हणून दोन पद्धतीचं काम सहजरित्या आपल्या घरात करू शकतो. एक म्हणजे डास नाही चावले तर आपल्याला dengue होणार नाही आणि दुसरी गोष्ट डासाची निर्मिती झाली तर आपल्याला dengue होणार नाही. मग डासाची निर्मिती होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे की एडिस इजिप्टाय डास हा साधारण पाण्यामध्ये अंडी दिल्यापासून आठ ते दहा दिवसामध्ये त्याचा विकसित डास तयार होतो आणि याच्या चार अवस्था आहेत, अंडी, अळी, कोश आणि विकसित डास. मग आपण उदाहरण घेऊया की तुमच्या एका घरामध्ये एका भांड्यामध्ये शनिवारी जर डासाने अंडी घातली असेल तर त्याचं सायकल आपल्याला आठ दिवसात तोडायचं आहे, जीवनचक्र तोडायचं आहे. म्हणजेच आठ दिवसातून एक वेळेस जर आपण आपल्या घरातील सर्व भांडी रिकामी केली, घासून पुसून स्वच्छ केली तर आपण ती अंडी नष्ट करू. म्हणजे काय होणार की डासांची निर्मिती या ठिकाणी होणार नाही. तर या सोळा मे जागतिक हिवताप दिनानिमित्त आम्ही आवाहन करतो की आपण कोरडा दिवस पाळावा. कोरडा दिवस म्हणजे काय, हे दर मंगळवारी आपण आपल्या घरातील सर्व साठलेल्या पाण्याची भांडी घासून पुसून स्वच्छ करायची आहे. स्वच्छ केल्यानंतर एक तास उन्हामध्ये आपल्याला सुकवायला ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण सदरच्या पाण्यामध्ये भांडी पाणी भरू शकतो आणि भरलेलं पाणी आपण या ठिकाणी झाकून ठेवलं पाहिजे. याने काय फायदा होईल की झाकून ठेवल्यानंतर डास आतमध्ये अंडी देणार नाहीत आणि जर उघड्या पाण्यात अंडी दिली तर आठ दिवसातून आपण एक वेळेस पाणी जर स्वच्छ केलं तर त्यातल्या.
पाण्यातील अंडी, अळी, कोश आपण त्यांचा नायनाट करू आणि या ठिकाणी डासाची निर्मिती होणार नाही. दुसरा एक पर्याय आहे, जर आपल्याला डासच चावला नाही तर dengue होणार नाही. यासाठी तुम्ही काय करू शकता की साधारण सहाच्या दरम्यान डास चावण्याच्या स्थितीमध्ये असतात आणि आपल्या घरामध्ये ते येण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस आपण काय करू शकतो की दारं खिडक्या बंद करू शकतो, खिडक्यांना जाळ्या बसवू शकतो, आपलं अंगभर जे काही कपडे आहेत ते परिधान केले तरी आपल्याला डास चावणार नाही. त्यानंतर आपण अगरबत्ती असेल, त्यानंतर विविध मार्केटमध्ये मिळणाऱ्या वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक बॅट आहे, मच्छरदाणी आहे इत्यादीचा जरी आपण वापर केला तरी आपल्याला डास चावणार नाहीत आणि अशा माध्यमातून आपण डासांपासून सुरक्षित राहू शकतो. हा देखील उपाय आपल्याला करण्यासारखा आहे. तर याच्यावर आता उपचार काय आहे? तर डेंग्यूवर फिक्स उपचार नाही आहे. डेंग्यूवर आपण त्याच्या लक्षणानुसार उपचार करतो आणि पेशंटला कव्हर करतो. याची तपासणी डेंग्यूसाठी कन्फर्म dengue हे करण्यासाठी आपल्याला एलायझा तपासणी करावी लागते आणि ही एलायझा तपासणी रत्नागिरी येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. ती तपासणी केल्यानंतरच आपल्याला dengue आहे किंवा नाही कळते. तर अशी लक्षणे असणाऱ्या सर्वसाधारण लोकांना आम्ही आवाहन करतो की आपण जिल्हा रुग्णालय रत्नागिरी येथे संपर्क साधावा आणि आपली तपासणी करून घ्यावी. तसेच आपल्या घराच्या अवतीभोवती सा साठलेलं पाणी जसं की डबकं असेल, नाली असेल, यांना आपल्याला वाहतं करायचं आहे. जर वाहतं करणं होत नसेल तर आपण त्याच्यामध्ये जळकं ऑइल टाकलं पाहिजे. जळकं ऑइलही टाकणं शक्य नसेल तर आपण आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधून सदरच्या डबक्यामध्ये आपण गप्पी मासे सोडू शकतो किंवा अळीनाशक औषध टाकून देखील आपण तेथील डासांची निर्मिती थांबवू शकतो. तर अशा सर्वसाधारण उपाययोजना जर आपण केल्या तर नक्की डासांपासून नियंत्रण मिळू आणि आपण डेंग्यूपासून देखील या ठिकाणी सुरक्षित राहू. अशा पद्धतीच्या उपाययोजना आम्ही या ठिकाणी सोळा मे जागतिक डेंग्यू दिनानिमित्त सर्व जनतेला आवाहन करतो आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थिती दर्शवली, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपण सर्वांनी ऐकून घेतलं. आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा छोटा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. Thank you.